नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील सर्व जमातीशी संबंधित प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, हे प्रश्न परीक्षेत वारंवार विचारले जातात. हा व्हिडिओ सर्व परीक्षेसाठी महत्त्वाचा असेल. तर मित्रांनो, कृपया हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि तुम्ही किती प्रश्नाची उत्तरे बरोबर देऊ शकता याबद्दल कमेंट बॉक्समध्ये तुमचा स्कोअर नक्की सांगा. मी तुम्हाला संपूर्ण जी के, विज्ञान, चालू घडामोडी या विषयानुसार प्रश्नपत्रिका देत आहे. मी ह्या सर्व विषयाचे व्हिडिओ दररोज अपलोड करतो. जर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओसाठी सूचना मिळवायच्या असतील तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन चालू करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड होताच तुम्हाला सूचना मिळेल आणि तुम्ही एकाही दिवसाचा व्हिडिओ चुकवू शकणार नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलमध्ये सहभागी व्हा आणि तुमच्या ग्रुपमधील सर्व मित्रांना व्हिडिओ शेअर करा. तर चला बघूया पहिला प्रश्न काय आहे. गद्दी जमातीचा मुख्य व्यवसाय कोणता आहे? शेती, विणकाम, पशुपालन, मासेमारी. गद्दी जमातीचा मुख्य व्यवसाय तुम्हाला विचारलेला आहे. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय असेल या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर? या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर क, पशुपालन हा यांचा काय गद्दी जमातीचा मुख्य व्यवसाय आहे. त्याबद्दल थोडीशी माहिती आपण बघूया. गद्दी जमाती ह्या हिमाचल प्रदेशात राहते. ते मेंढ्या आणि शेळ्या पाळतात आणि त्यांची लोकर विकून आपला उदरनिर्वाह करतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या राज्याला जमातींचे राज्य म्हणून ओळखले जाते? कोणतं राज्य आहे भारतामध्ये की त्या राज्याला जमातीचं राज्य म्हणून ओळखलं जातं? बघा, ओडिसा आहे, मध्य प्रदेश आहे, छत्तीसगड आहे, झारखंड आहे. तर कोणतं राज्य आहे की ज्याला काय जमातीचं राज्य म्हणून ओळखलं जातं? योग्य आणि अचूक उत्तर येईल बघा पर्याय नंबर क, छत्तीसगड. त्याबद्दल थोडीशी माहिती बघूया आपण. छत्तीसगडमधील सुमारे बत्तीस टक्के लोकसंख्या ही आदिवासी आहे आणि येथील ज्या प्रमुख जमातीमध्ये कोणकोणत्या जमाती येतात बघा, गोंड येतात, बैगा आणि ओराव या जमातीचा काय आहे समावेश आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, एक छोटीशी परंतु महत्त्वाची सूचना मी तुम्हाला देतो की आपल्याकडे धर्मादाय वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणचे प्रश्न मिळतील, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, सर्व जी के, अंकगणित हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि पैसे पाठवण्याचा व्हॉट्सअपला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेचच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे पी डी एफ पाठवले जातील. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा शंभर टक्के फायदा नक्कीच. भिल्ल आणि गोंड जमातीचे मुख्य देवता कोण आहेत? मुख्य देवता तुम्हाला विचारलेले बघा, भिल्ल आणि गोंड जमातीचे पर्याय तुम्हाला दिलेले बघा, भैरवदेव, महादेव, धामदेव आणि भैरव बाबा. तर भिल्ल आणि गोंड या जमातीची मुख्य देवता काय येईल? पर्याय नंबर सी, धामदेव ही जी देवता आहे ही यांची काय आहे? मुख्य देवता आहे. भिल्ल आणि गोंड दोन्ही समुदाय काय आहे? धामदेव झालेले धर्मदेवची पूजा करतात. त्यांचा असा विश्वास आहे की धर्मदेव हा निसर्ग आणि मानवतेचे रक्षण करतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. संथाळ जमातीची भाषा कोणती आहे? संथाळ जी जमात आहे या जमातीची भाषा कोणती आहे असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे बघा. हिंदी, बंगाली, संथाळी, नागपुरी. संथाळ जमात म्हटल्यानंतर तिची भाषा कोणती येणार? संथाळीच येणार. म्हणजेच पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल. संथाळी भाषा ओलचिकी लिपीत लिहिली जाते. ही जी संथाळी भाषा आहे कशात लिहिली जाते? ओलचिकी लिपीत लिहिली जाते. ही झारखंडच्या मान्यप्राप्त भाषेपैकी एक आहे. ही भाषा काय आहे? झारखंडची जी भाषा आहे त्या भाषांपैकी मान्यप्राप्त एक भाषा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भिल्लनंतर मध्य प्रदेशातील सर्वात मोठी जमात कोणती आहे? नंबर एकला भारतामध्ये भिल्ल आहे. त्यानंतर मध्य प्रदेशामध्ये भिल्लनंतर सर्वात मोठी जमात कोणती आहे? बघा, गोंड, बैगा, कारकू, मुरिया. काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर अ, भिल्लनंतर गोंड ही मध्य प्रदेशातील सर्वात मोठी जमात आहे. थोडीशी माहिती बघूया. मध्य प्रदेशात भिल्लानंतर गोंड जमात दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी जमात आहे. त्यांची लोककला आणि नृत्य ही जी संस्कृती ही खूप प्रसिद्ध आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. ओडिशाची मुख्य जमात कोणती आहे? सावरा, गोंड, संथाल, भील. ओडिशाची मुख्य जमात कोणती आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर सावरा. सावरा जमात ओडिशाच्या डोंगरा भागात राहते. ते झूम शेती आणि लाकूड कामासाठी ओळखले जातात. म्हणून या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर अ. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतात किती जमाती सूचीबद्ध आहेत? सूचीबद्ध असलेल्या जमाती किती आहेत असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्या समोर आहेत बघा, अंदाजे चारशे, अंदाजे सहाशे, अंदाजे सातशे, अंदाजे आठशे. काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क. भारतात सातशेहून अधिक जमाती अनुसूचित जमाती म्हणून सूचीबद्ध आहेत. प्रत्येक राज्याच्या स्वतःच्या जमाती आहेत.
पुढचा प्रश्न आपण बघूया. आदिवासी लोक प्रामुख्याने कशावर अवलंबून असतात? जे आदिवासी लोक आहेत हे प्रामुख्याने कशावर अवलंबून असतात असं तुम्हाला विचारलेलं आहे. पर्याय तुम्हाला दिले उद्योग, व्यापार, शेती आणि वनीकरण, मत्स्य व्यवसाय. प्रामुख्याने कशावर अवलंबून असतील? पर्याय नंबर क या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल काय? शेती आणि वनीकरण यावर हे काय प्रामुख्याने अवलंबून असतात. माहिती बघूया. या जमाती शेती, शिकार आणि लाकूड, फळे आणि मध यासारख्या वनोपजीवावर आपला उदरनिर्वाह करत असतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताचे पहिले आदिवासी राष्ट्रपती कोण आहेत? भारताचे पहिले आदिवासी राष्ट्रपती विचारले तुम्हाला कोण आहेत? एक के आर नारायण, द्रौपदी मुर्मू, ज्ञानी झैलसिंग, रामनाथ कोविंद असे पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि योग्य उत्तर सर्वांना माहीत असेल की भारताचे पहिले आदिवासी राष्ट्रपती कोण आहे तर द्रौपदी मुर्मू. पर्याय नंबर बी ह्या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. द्रौपदी मुर्मू ह्या भारताची पहिली महिला आणि पहिल्या आदिवासी राष्ट्रपती आहेत. त्या झारखंडमधील संताळ जमातीच्या आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न पहा, पारंपरिक आदिवासी शासन व्यवस्थेला काय म्हणतात? पारंपरिक आदिवासी शासन व्यवस्थेला काय म्हटलं जातं? पंचायत, ग्रामसभा, परगणा, मांझी परगणा व्यवस्था. पारंपरिक आदिवासी शासन व्यवस्थेला काय म्हटलं जाईल? योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर ड, माझी परगणा व्यवस्था. बघा, यावर आपण थोडीशी चर्चा करूया. संथाळ आणि इतर अनेक जमातीमध्ये माझी परगणा व्यवस्था आहे. माझी हा एक गावाचा प्रमुख असतो आणि परगणा हा अनेक गावाचा प्रमुख असतो, म्हणून या जमातीमध्ये काय माझी परगणा व्यवस्था ही प्रचलित आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत. आदिवासी जमाती आहे ही कुठल्या प्रकारची जर परीक्षा असेल तर मग याच्यामध्ये तुम्हाला तुमची Dharmaday आयुक्त भरती असेल, तलाठी भरती असेल, पोलीस भरती असेल, यू पी एस सी परीक्षा असेल, एम पी एस सी परीक्षा असेल, हमखास या जमातीवर प्रश्न असतो म्हणजे असतोच. तर त्याकरता आपण आजपासून या जमातीवर माहिती घेत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे, तर राहिलेल्या जमाती आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये कव्हर करूयात. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा की जेणेकरून पुढचा व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल.
काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.